ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांची जिल्हा नियोजन समिती बैठकीत मागणी. लातूर जिल्हा नियोजन समितीची महत्त्वपूर्ण बैठक राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळी जिल्ह्यातील पूर परिस्थिती व सुरू असलेल्या विविध कामांचा आढावा घेण्यात आला.
या बैठकीत जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासोबतच जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली. जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली आहे. यावेळी नागरिकांचे, विशेषतः शेतकरी बांधवांचे सर्वाधिक नुकसान झालं आहे. पायाभूत सुविधा देखील ठिकठिकाणी क्षतिग्रस्त झाल्या आहेत. लातूरच्या इतिहासात पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आहे. त्यामुळे सरकारने लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, यासाठी मंत्री महोदयांनी स्वतः प्रयत्न करावेत, अशी मागणी संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी बाबूराव बोरोळे, लातूर.
अध्यक्ष महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय, तिथं माझी एक खरं तर मी सुरुवातीला बैठकीच्या सुरुवातीलाच विषय मांडणार होतो. मला असं वाटतं की आता बैठकीतले विषय त्या ठिकाणी जायला पाहिजे. लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं, मागचा लातूर जिल्ह्याचा इतिहास जर आपण काढला, या वर्षीचा आपल्या सर्वांना सर्वात अधिक पावसाला आपण समोर चाललो. जिल्ह्यातील सर्वच पिकांची परिस्थिती, उडीद घ्या आपण, सोयाबीन घ्या, 100% पिकं आपले शेतकऱ्यांच्या हातातून गेली. अध्यक्ष महोदय, आपल्याला जिल्हा म्हणून बघत असताना आपल्याला दोन गोष्टी आहेत की शेतकरी हा एक महत्वाचा घटक आहे आणि जिल्ह्याच्या वतीने आम्हाला असं वाटतं की आम्ही खाली प्रवास करत असताना, खालची पाहणी करत असताना जिल्हाधिकारी पण आहेत, त्यांनी देखील पाहणी केलेली आहे. आणि खरं तर आपल्या महसूल विभागाने मागच्या ह्या 10-15 दिवसामध्ये ते अधिकारी, प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी ग्राउंडला होते, इरिगेशनचे देखील अधिकारी त्या ठिकाणी ग्राउंडला होते. मांजरा, तेरणा याचा फ्लो आपण प्रॉपरली मेंटेन केला. तरी देखील आज जिल्ह्यामध्ये अधिकच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं 100% नुकसान झाले असं म्हणायला हरकत नाही.